रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण एकदम सुंदर चालीत आणि सुंदर असा मन प्रसन्न करणारा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झालाय संसार. सुखाने भरले घरदार, सोन्याचा झालाय संसार. इथे कमी नाही माझ्या या संसारात, इथे कमी नाही माझ्या या संसारात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी, मायेचे बंधन तोडूनी दिले भजनाला जोडूनी. मन रमले इथे हरी भजनात, मन रमले इथे हरी भजनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ. याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. दयाळू विठ्ठल माझा ग, माझ्या मनाचा राजा ग. तो राहतोय संतांच्या हृदयात, तो राहतोय संतांच्या हृदयात. त्याच्या कृपेने सुख आले जीवनात, त्याच्या कृपेने सुख आले जीवनात. या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ, या विठ्ठलाची आम्हाला मिळाली साथ. याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात, याच्या कृपेने सुख आले जीवनात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.